त्या तुळशीन आपल्या गाडी घेतल्या टेम्पो, असं बघू शकता तुम्ही सगळीकडे. आणि मी पण जेवतो आणि या जेवायला. तर नमस्कार मित्रांनो, मी Nitesh Gurav तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. एकतीस मार्च दोन हजार पंचवीसला गुढीपाडवा होता आणि कोकणात गुढीपाडवा कसं साजरा करतो नक्कीच बघा. खूप दिवस झाले योग व्हिडिओ, कारण की जरासं काम चालू होतं, थोडासा उशीर झाला, त्यासाठी खूप खूप सॉरी. स्टार्ट करूया नवीन वर्षातला पहिला ब्लॉग म्हणजे आपला थर्टी फर्स्ट मार्चचा. आणि आज तारीख आहे दहा आणि उद्या अकरा तारीख म्हणजे अकरा तारखेला संध्याकाळी तुम्हाला हा व्हिडिओ तुम्ही बघताय. तर मित्रांनो मस्तपैकी असं व्हिडिओ झालेलो, मस्तपैकी गुढी गुढी उभा आली आणि तेव्हा जरा मी कामात असल्यामुळे मला ती दाखवता आली नाही, पण गुढी उभारल्यानंतर आपण दाखवलं पूजा वगैरे कशी करतात, काय करतात, वाडी वगैरे कशी दाखवतात. आमच्या देवघरात ती तुमका वाडी वगैरे दाखवलेली आहे, ती कशी वाटली नक्की सांगा. त्याच्यानंतर तुळशीदास म्हणजे तुळशीदास गुरुवांनी नवीन करीत गाडी घेतला, नवीन जरा नवीन मस्तपैकी गाडी घेतला आणि टेम्पो, त्याचा सरप्राईज दिला आमका. सो आम्ही तिकडे गेलो, जी पूजा वगैरे केला त्याच्यामुळे तो देवळाकडे गेलो. सो दुपारी जेवला आपण, दुपारी जेवून मग आपण गेलो बाजारात. बाजारात आपली जशी शोभायात्रा असं घरी गावलं तशी एक शोभायात्रा होती, लहान मुलांनी शोभायात्रा चालू केली आणि मारुतीच्या मंदिरातून स्टँडात, आणि स्टँडात रात ऑर्केस्ट्रा वगैरे पण होतो. सो रात्री थोडेसे डान्स वगैरे डान्स वगैरे प्रोग्राम होता, जेवण वाडी, त्याच्यानंतर गाडी आणलेल्या आहे तुझ्या सरप्राईज तर आपण तुमका दाखवला. तो सगळं व्हिडिओ ह्याच्यात हा, तर नक्की नक्की पूर्ण व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. ही आमची गुढी, तुमका पुढची गुढी दाखवते. तर आता आपण जाऊया पुढे. ही आमच्या मोठ्या घरातली आणि हे पुरणपोळी चालू होतं तिकडे. पापड
पापड, गोड्या बटाट्याची भाजी.
ह्या आधी भारी करून घेतला, नवीन करून घेतला ना इकडे.
संतांकडे जायचा दाखवू. वाडी वाडी पुरणपोळी.
हा ओके ओके ओके, मस्तपैकी
तर आताच माझ्या लेकीने या केला ना, टोन काढला.
चालू केलं नाही आहे. तो पुरणपोळी चालू होत आणि गौरी बरा सजला. अरे वा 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 वा, आता पलटी मला. आई बघा, वा वा,
पुरणपोळी.
पुरणपोळी फुगली बाबा फुगली. ए बघा वाजली ती बघा इकडे आपल्या आता एकनाथांकडे ती बघा एकनाथांची गुढी मोठ्या घरातली. कसलं बघा गेला ना, भारी गेला ना, घनपणी गेला ना आबोलीचं बघा, भारी वाटतं भारी वाटतं पण केला ना. सो आपण जाऊया आता, काय करतात बघूया. चकुली आमची,
पुरे करते.
चकुली आमची बनवतात काय हो रे, पुरी पुरी पुरीचं काम चालू आहे इकडे आबाची.
पुरे.
बघा ही यांची बायकांची तिकडची पालखी दिसतात तेजांची आणि ही आबाची असो विषय आहे. तू खरं तरी
मी आता जयगाकडे.
हां ही आबांची असो विषय आहे. सो चला जाऊया घरात. सगळीकडे आता सध्या वाड्यांची लगबग चालू आहे. सो चला जाऊया घरात, कारण उभी उभी करताना काय मी नव्हतं आहे, कारण की थोडंसं काम चालू होतं त्यामुळे घरात काय बाहेर पडत नाही आणि सकाळी सकाळी गुढी उभी केली नाही. सो चला जाऊया आता घरात. सृष्टी आमची जरा पुरीचं काम चालू आहे, पुरीचं काम इकडे पुरे आमचे चालू आहेत. सो आमची भक्ती इली या नवीन वर्षात पहिल्यांदाच, म्हणजे ह्या वर्षी एवढ्यात काय भेटत नाही परत काय चान्स आहे.
हाय, या तुम्ही पण खायला या.
पुरीचं काम चालू आहे जे गुढीपाडव्यासाठी वाढीसाठी बघू शकता. फुगवत नाही पण ठीक आहे. <laughs> सगळं नाही फुगवतं तेव्हा फुगले ते. सो चला
फुगले. Bye bye.
Bye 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 bye. आता एवढ्या दिसला नाही तुमका, बाय बाय. छकोरीन पुरे बनवून झालेली आहेत, पुरे पुरे बनवता, कंटिन्यू काम चालू आहे. साडेबारा वाजले आहेत, त्याच्यामुळे अर्धा तासात होऊन जाईल आणि आपली मग वाडी पण करूची आहे. सो असं विषय असा. चला सगळ्यांना सोडल्यान बघा, सोडल्यान थोडं अजून एक सोड. हा शाबास. हां बरोबर.
परतूर का थांब.
हे बघ, ह्यो पेप्सी खाता. हे कव हे घालतात त्या तुळशीन आपल्या गाडी घेतल्या टेम्पो. असं बघू शकता तुम्ही सगळीकडे. लिंबू खाली ठेवलं ना, लिंबू लिंबू. हां शाबास. चला टाटा. देवळात गेलेत ते. चला जाते आपापल्या घरी. जेव जेव जाऊया, जेव.
येतो आम्ही जेवायला जातो.
टाटा.
वाडी बिडी दाखवून झालेली आहे आता आम्ही जेवायला.
जेवूया जेवूया. चला.
वाडी बिडी झालेली आहे.
केलेली असा नवीन करकरीत टेम्पो तो बघा पुढे जा, तर देवळात जाता आणि आपण आता चाललो घराक जेवक आपापल्या. सो चला जाऊया. हम्म. चला बघा तुम्ही, आणि मी पण जेवतो आणि या जेवायला.
आता गुढी उतरतलंय मी आणि ज्या जाग्यावर का आपली काठी आपली नेऊन ठेवतले माझ्या मांडवात गावात. आणि आता जशी चढवले तशी उतरतय. रपाली जा.
<laughs>
नको नको बाका, नको नको बाका.
येऊ दे येऊ दे, ये थांब थांब.
उचला उचला उचला.
जेवला आणि संध्याकाळी बाजारात गेला. बाजारात गेल्यानंतर तिथे शोभायात्रा चालू होती, ती तुमका दाखवतो. सो तुम्ही ती एन्जॉय करा.
मस्तपैकी पारंपरिक ट्रेडिशनल वगैरे कपडे वगैरे घालून तिकडून जात होते. मस्तपैकी असं व्हिडिओ येईल होता, ट्रेडिशनल वगैरे कपडे घालून त्यांनी रॅली सहभागी घेतल्याने होता. तर मारुती मंदिराकडून स्टार्ट झाली आणि फोंडा स्टँडपर्यंत ती रॅली गेली. तर नमस्कार मित्रांनो, मस्तपैकी असं व्हिडिओ होता छोटं. तुमका व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ येत जाते. नेहमी प्रयत्न केले लवकरात लवकर व्हिडिओ एडिट करून पाठवायचा. मिनी ब्लॉग्स आहेत त्याला पण तुम्ही भरभरून प्रेम दिला, त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद, तुम्ही मला सपोर्ट करताय. तर नक्की असंच सपोर्ट माझ्यावर राहू दे, असंच प्रेम राहू दे तुमचं. सो मित्रांनो नक्की भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट, आपली काळजी घ्या.